कल्याण पूर्वेचे भाजपचे आमदार गणपत गायकवाड यांच्याकडून गोळीबार. शिंदेंच्या शिवसेनेचे शहर प्रमुख महेश गायकवाड यांच्यासह आणखी एक जण जखमी. हिल लाईन पोलीस स्टेशनमध्येच गोळीबार झाल्यामुळे खळबळ. राज्यात मराठा समाज आणि खुल्या प्रवर्गातील नव्वद टक्के सर्वेक्षण पूर्ण. राज्य मागासवर्ग आयोग सरकारकडे अहवाल सादर करणार. सरकार विशेष अधिवेशन बोलावून करणार चर्चा. अहमदनगरमध्ये आज ओबीसी आरक्षण बचाव मेळावा. छगन भुजबळांच्या जाहीर सभेचं आयोजन. मराठा आरक्षणाच्या अधिसूचनेवरून ओबीसी समाज आक्रमक. मंत्री दादा भुसेंच्या मानहानी प्रकरणामध्ये मालेगाव कोर्टात आज सुनावणी. संजय राऊत सुनावणीला हजर राहणार का याकडे लक्ष. आज शरद पवार पुण्यात. मोदी बागेमध्ये पवार बैठका घेणार तर राजकीय भेटीगाठींची शक्यता. वीज दरवाढीच्या विरोधात ठाकरेंची शिवसेना आक्रमक. मागाठाण्यामध्ये ठाकरेंची शिवसेना काढणार मोर्चा, सरकारचा करणार निषेध.